नमस्कार, Hardik Recipe & Vlog तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साबुदाणा आणि बटाट्याचे पळी पापड. आणि महत्त्वाचे म्हणजे आपण साबुदाणा अजिबात येथे शिजवणार नाही आहोत आणि येथे कोणत्याही तेलाचा वापर करणार नाही आहोत. हे पापड खुसखुशीत, चविष्ट आणि खमंग तयार होतात आणि हे सहज कोणीही बनवू शकतो. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर एक सबस्क्राईब नक्की करा. ते बघा, त्यासाठी येथे मी वजनी 250 ग्रॅम एवढे साबुदाणे घेतलेत आणि हे साबुदाणे मी एका बाउलमध्ये टाकून घेतलेत, म्हणजे आपला पाण्याचा परफेक्ट प्रमाण समजण्यासाठी. तर आता हे साबुदाणे आहेत ते आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. ते बघा, आता मी साबुदाणे हे स्वच्छ धुवून घेते. तर साबुदाणे इथे मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून देऊया. तर तुम्ही पाहू शकता, मी हे एक बाऊल साबुदाणे घेतलेले होते, त्याच्यात आपल्याला इथे दुप्पट पाण्याचा वापर करायचा आहे. तेथे मी 2 बाऊल एवढं पाणी घेते एका पातेल्यामध्ये आणि हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. हे बरोबर एकदम परफेक्ट प्रमाण आहे पाण्याचं, म्हणजे जास्त नाही आणि कमी नाही. आता हे पाणी आहे मी हे गरम करत ठेवलेलं आहे आणि पाणी गरम झालेलं आहे. तर आपण आता हे पाणी आहे ते हे जे आपण बाऊलमध्ये साबुदाणे ठेवले आहेत त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि हे तुम्ही रात्री भिजत घालून सकाळी असे पापड बनवू शकता किंवा 8 ते 10 तास भिजत घाला साबुदाणे. आणि आपण मस्त असा मिक्स करून घेते आणि आपण झाकण ठेवून आपण हे आता 8 ते 10 तास भिजत ठेवायचे आहेत. ते बघा, 8 ते 10 तास झालेले आहेत आणि मस्त असा आपला साबुदाणा मस्त असा भिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा फुललेला आहे. तर आपण येथे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड बनवणार आहोत. त्यासाठी येथे मी अर्धा किलो बटाटे उकडवून घेतलेली आहेत, म्हणजे पाव किलो साबुदाण्याला आपल्याला अर्धा किलो बटाटे घ्यायचा आहे आणि हे बरोबर योग्य असं प्रमाण आहे. तर इथे बटाटे आहेत आता मी सर्व कुस्करून घेते, म्हणजे स्मॅश करून घेते, एकदम आपल्याला बारीक करून घ्यायची आहेत. तर माझ्याकडे स्मॅशर आहे, त्याने अशी मी बारीक करून घेते. ते बघा, हे झालेले आहे स्मॅश. आता यामध्ये आपण साबुदाणा टाकून घेऊया आणि आता हे सर्व आपण हाताने एकदम मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मिक्स झालेलं आहे. ते मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिश्रण टाकून देते आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं असं गरम पाणी टाकून द्यायचं आहे. थंड पाण्याचा इकडे आपल्याला वापर करायचा नाही आहे. थंड पाणी टाकलं तर आपले पापड चिरले जाऊ शकतात. आणि याच्यात आता आपण बारीक अशी स्मूथ पेस्ट तयार करूया. तर तुम्ही पाहू शकता बघा, मस्त अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर ही पेस्ट आहे ती मी एका पातेल्यामध्ये मोठ्या असे काढून घेते आणि सर्व साबुदाण्याच्या जे आपण मिश्रण केलं त्याची अशी मी पेस्ट तयार करून घेते.
तर तुम्ही पाहू शकता सर्व पेस्ट मी तयार केलेली आहे. आता ह्यामध्ये मी मिरची आणि जिऱ्याचं क्रश केलेलं आहे ते टाकून देते. तुम्ही नाही टाकलं तरी चालेल आणि आवडत असेल तर नक्की टाका, छानशी टेस्ट येते. आणि आपल्या यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ टाकून घेते आणि इथे आपल्याला कोमट म्हणजे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाण्याचा वापर नाही करायचा. तर ही जी आपली पेस्ट आहे ती थोडी जाड आहे म्हणून येथे मी पाणी टाकून घेते आणि आता सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला हे मिश्रण आहे ते खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, तर आपल्या ह्या पद्धतीचे आपलं हे बनवून घ्यायचे आहे. एकदम परफेक्ट आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. येथे आपण साबुदाणा अजिबात शिजवलेला नाही आहे, त्यामुळे आपल्याला खूप असे कमी वेळात हे पापड तयार होतात आणि एकदम झटपट असे पापड बनतात, काही मेहनत लागत नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट प्रमाणात आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण हे मिश्रण आहे त्याच्यात आपण पापड तयार करायला घेऊया. तर इथे मी बाहेर असं प्लॅस्टिकचं कागद अंथरलेलं आहे आणि पळी घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं थोडंसं पीठ टाकून घेते आणि गोल करते. म्हणजे आपलं हे पापड खूप मोठेही नाही आणि खूप छोटेही नाही, तर ह्या साईजचे बनवून घ्यायचे आहेत. आणि हे पापड तुम्ही बनवण्यासाठी रात्री साबुदाणे भिजत घाला आणि सकाळी 10 वाजेपर्यंत बनवून असे घाला, म्हणजे तुम्हाला 5 ते 6 तास मस्त हे उन्हामध्ये छान असे कडक वाळले जाऊ शकता. दरवर्षी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे वाळवणीचे पदार्थ बनवत असतील तर ह्या वर्षी नक्की ह्या प्रकारचे पापड बनवून बघा. खूप छान असे खमंग, कुरकुरीत आणि चविष्ट असे पापड बनतात आणि वेळही कमी लागतो बनवण्यासाठी. बघा येथे सर्व पापड मी असे वाळत घातलेले आहेत. आता हे मी 2 उन्हामध्ये इथे पापड सुकवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे पापड वाळलेले आहेत आणि छान तयार झालेले आहेत. हे पापड वर्षभर टिकतात, अजिबात खराब होत नाही, खमंग आणि चविष्ट लागत आहेत. तर आता हे पापड आता आपण फ्राय करून बघूया. तर इथे मी गॅसवर तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि आता मी पापड टाकते. बघा लगेचच मस्त असे फुलले जातात आणि लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहे ते. आणि हे तोंडात टाकतात लगेच विरघळतात, खूप सुंदर लागत आहेत. नक्की अशा प्रकारचे पापड करून बघा, खूप सुंदर होतात. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर म्हणजे लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.